महाराष्ट्र राज्य विद्युत वितरणमध्ये 34 वर्ष सेवा केल्यानंतर निवृत्त झालेले सर्वतीर्थ टाकेदचे भूमिपुत्र श्री रतन विठ्ठल बांबळे यांचा सर्वतीर्थ टाकेद तसंच परिसरातील मित्रपरिवार व नातेवाईकांकडून सत्कार करण्यात आला. या सेवानिवृत्त सोहळ्याप्रसंगी महाराष्ट्र राज्य कृषी मंत्री नामदार माणिकराव कोकाटे यांची कन्या इंजिनियर सीमंतिनी कोकाटे व महाराष्ट्र राज्य परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांची उपस्थिती लाभली. यावेळी 1990 साली स्वर्गीय आमदार यादवराव बांबळे यांनी रतन बांबळे यांचे महावितरण भरतीसाठी फॉर्म भरले व रतन बांबळे यांची निवड रत्नागिरी जिल्ह्यातील तालुका राजापूर इथं हेल्पर या पदावर निवड होऊन ते राजापूर इथं नियुक्त झाले. त्यानंतर 3 वर्षांनी बांबळे यांची बढती होऊन असिस्टंट लाईनमन म्हणून झाली. तसंच त्यांनी 1991 ते 2012 सालापर्यंत तालुका राजापूर इथं आपली सेवा दिली. तसंच त्यानंतर बांबळे यांची बदली नाशिक जिल्ह्यातील धामणगाव कक्ष साकूर इथं करण्यात आली. आपल्या स्वतःच्या गावाजवळ बदली झाल्यावर नोकरीसोबतच रतन बांबळे यांनी आपल्या मायभूमीची सेवा सुरू ठेवली. त्याचे फळ म्हणून टाकेद ग्रामस्थांनी रतन बांबळे यांची पत्नी ताराबाई बांबळे यांची सरपंच लोकनियुक्त म्हणून निवड केली. आपल्या प्रेमळ तसंच चांगल्या स्वभावामुळे रतन बांबळे यांनी परिसरातील लोकांची मनं जिंकली. तसंच राजकीय क्षेत्रातील ओळखींमुळं 2024 लोकसभा तसंच विधानसभा निवडणुकीत रतन बांबळे यांनी चांगलं काम केलं. यामुळे नामदार कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा रतन बांबळे यांच्यावर भरपूर विश्वास असल्यानं टाकेद तसंच परिसरातील विकास कामांसाठी रतन बांबळे कायम धडपड करू लागले. तसंच राजकीय क्षेत्रातील मोठमोठ्या नेत्यांनी आपल्या मनोगतात रतन बांबळे यांना राजकीय क्षेत्रात आपल्यासारख्या चांगल्या लोकांची गरज आहे अशी भावना व्यक्त केली. तसंच रतन बांबळे हे कोणत्याही पक्षात गेले तरीही आम्ही सर्वजण तुम्हाला साथ देऊ, स्वर्गीय आमदार यादवराव बांबळे यांचा वारसा घेऊन पुढे तुम्हीच चालू शकता अशी भावना व्यक्त केली.
मित्र परिवार या ठिकाणी जमा केलेला आहे. मला तर खरं म्हणजे ज्यावेळेस ते टाक्याला त्यांच्या विधपत्नी या ठिकाणी सरपंच झाल्या आणि सोसायटी असेल, ग्रामपंचायत असेल आणि सामाजिक काम असेल, ते ज्यावेळेस हिरहिरीला गावातल्या कुठल्याही कामामध्ये ते भाग घ्यायचे, मला असं वाटत होतं की रतनजी बांबळे जर एवढा गावामध्ये सहभाग घेतात याचा अर्थ नोकरीमध्ये लोक त्यांना काहीतरी बोलत असतील, तिकडे दुर्लक्ष असेल. मग ज्यावेळेस साकूर फाट्यावर ऑफिसच्या दृष्टिकोनातून चौकशी केली, ज्या पद्धतीनं या ठिकाणी समाजाचं टाकेत असेल, परिसराचं असेल, समाजसेवेचं काम केलं, पण त्यांनी नोकरीमध्ये कुठे व्यत्यय त्या ठिकाणी येऊन दिला नाही. हे खऱ्या अर्थानं त्यांच्या कामाची पावती. रात्रंदिवस तिकडेही काम करायचं, इकडेही काम करायचं, पूर्ण वेळ द्यायचा. सामाजिक काम करीत असताना धार्मिक सुद्धा त्यांना फार मोठं पाठबळ या ठिकाणी खऱ्या अर्थानं लाभलेलं आहे. सप्ताह असो, कीर्तन असो, मग सांगितलं की इगतपुरीचा सप्ताह 125 वर्ष झालं, त्यामध्ये सुद्धा रतनजी बांबळे यांनी फार मोठं योगदान त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं चौंगाने काम करणारा हा माणूस आज रिटायर होत असताना या ठिकाणी सर्वच पक्षाचे नेते या ठिकाणी आलेले आहेत आणि मग सगळे संभ्रम अवस्थेमध्ये पडले असतील. या ठिकाणी त्यांच्या पत्नी जरी सरपंच असतील.
शेतकऱ्यांना अतिशय चांगली सेवा दिली. मित्र हो, नोकरी करत असताना ती अतिशय तारीवरची कसरत असते. सकाळी वेळेवर उठून कामावर जावंच लागतं. तिथं आपले वरिष्ठ ऑफिसर असतील त्यांची मनधरणी करावी लागते, खालच्या लोकांची करावं लागते. हे सर्व काम बांबळे साहेबांनी अतिशय चोखपणे केलं. आणि हे काम करत असताना त्यांच्या धर्मपत्नी बांबळेताई यांनी त्यांना चांगली साथ दिली. त्यांनी वेळेवर डबा करून दिला, घराची सर्व जबाबदारी सांभाळली, मुलांचं शिक्षण केलं, म्हणून त्यांना तिथं बिनधास्तपणे नोकरी करता आली. आणि अतिशय चांगलं काम करत असताना या ठिकाणी नुसती नोकरी नाही तर समाजकार्य केलं, राजकारण थोडं थोडं केलं आणि शेतीसुद्धा त्यांचं एक प्रगतिशील शेतकरी म्हणून त्या इथं टाकेतमध्ये प्रसिद्ध आहे. अशा पद्धतीनं सर्व बाबतीत त्यांनी चांगलं काम या ठिकाणी उभं केलं.
दिवसाला 50 फोन, लाईट कमी, व्होल्टेज कमी, केबल तुटली, ट्रान्सफॉर्मर जळाला, असेच फोन येत असतात. मात्र वैशिष्ट्य आहे, धामणगावच्या सबस्टेशनवरनं आजपर्यंत रतन पाटलांची एकही तक्रार आमच्यापर्यंत आलेली नाही आहे. आणि खरं तर ते त्यांच्या क्षेत्रात कसे काम करताय ह्याची ही सगळ्यात मोठी पावती आहे. अतिशय प्रामाणिक, मितभाषी आणि कोणाचंही मन कधीही दुखवत नाही अशा पद्धतीचं कार्य खरं तर रतन पाटलांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये केलं आहे. त्यांनी त्यांच्या व्यावसायिक जीवनात तर निश्चितपणाने अतिशय प्रामाणिकपणे काम केलंच आहे, पण ते करत असताना त्यांच्या राजकीय, सामाजिक आणि आध्यात्मिक क्षेत्रात सुद्धा अतिशय मोठा हातभार त्यांनी लावलेला आहे. आज त्यांच्या सौभाग्यवती आपल्या टाकेद गावाच्या सरपंच आहे, तेही जनतेतनं निवडून आलेल्या सरपंच आहे. आणि टाकेद गाव जर बघितलं तर या गावामध्ये फार वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातले, वेगळ्या वेगळ्या समाजाचे लोक एकत्रित मिळून राहतात. अशा गावामध्ये लोकनियुक्त सरपंच होणं हे खरंच खूप मोठी तारेवरची कसरत आहे. पण कुठेतरी आपण काहीतरी चांगलं करतो याची पावती खऱ्या अर्थाने जनताही आपल्याला देत असते आणि त्याच पद्धतीने त्यांच्या सौभाग्यवतींना या गावाचं सरपंचपद भूषवण्याची संधी मिळाली. निश्चितपणाने त्यांचं कार्य खूप मोठं आहे.
माझ्यावर टाकेद गावच्या लोकांनी विश्वास दाखवला आणि माझ्या सौभाग्यवती यांना जनतेमधून निवडून दिलं. काम करत असताना सर्वांच्या मनासारखं काम होत नाही, परंतु चांगलं करण्याचं काम केलं. त्याचबरोबर याही पुढे मी नक्कीच समाजाचं काम करत राहील असा शब्द या ठिकाणी देतो. आपण सर्व या ठिकाणी आलात त्याबद्दल आपणा सर्वांचं मी ऋण व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
नोकरी करता करता रतन बांबळे यांनी राजकीय तसंच सामाजिक क्षेत्रात खूप नाव कमावलंय. रतन बांबळे हे चांगले गायक असल्यामुळं तालुक्यातील कोणत्याही गावात अखंड हरिनाम सप्ताह असल्यास बांबळे हे आपली सेवा नोंदवण्याकरता कायम हजर असल्यानं धार्मिक क्षेत्रातही त्यांना खूप मान आहे. तसं रतन बांबळे यांना घोडाबैल शर्यतीचाही छंद असल्यामुळे शर्यतप्रेमीही त्यांना खूप मान देतात. तसंच प्रेमानं रतन बांबळे यांना तात्या किंवा नाना अशी हाक मारतात. त्यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील धार्मिक, राजकीय तसंच सामाजिक क्षेत्रातील लोकांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्य कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची कन्या सीमंतिनी कोकाटे, महाराष्ट्र राज्य परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक राज्यमंत्री माधुरी मिसाळ, माजी जीप सभापती पांडुरंग मामा वारुंगसे, राष्ट्रवादी तालुका प्रमुख बाळासाहेब गाढवे, जीप सदस्य उदय जाधव, माजी जीप सदस्य सुनील वाजे, गोरखभाऊ बोडके, शिवसेना उपजिल्हा प्रमुख निवृत्ती जाधव, नारायणभाऊ भोसले, बाळासाहेब झोले, वसंत भोसले, भगवानभाऊ जुंद्रे, बाळासाहेब भोर, राजेश नवाले, केरुदादा खतेले, भगवान भोईर, हरिश्चंद्र चव्हाण, गौतमभाऊ भोसले, रमेश बेळगावकर, राजेंद्र बेळगावकर, हरी कदम, महावीर शहा, भास्कर शेठ महाले, गोविंद जाधव, योगेश घोटेकर, महेश गाढवे, उपसरपंच रामचंद्र परदेशी, भरत आरोटे, नांगरे साहेब, गणेश दुर्गुडे, बबन बांबळे, संदीप झनकर, द्वंदा जोशी, तसंच सहाय्यक अभियंता गायकवाड साहेब, धोरणे साहेब, ऑपरेटर तसंच लाईनमन स्टाफ व परिसरातील धार्मिक, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर तसंच टाकेद परिसरातील ग्रामस्थ व तरुण मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शाहबाज शेख, news 7 मराठी, टाकेद.